नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्ममध्ये एकच नंबर टॉप ब्रीडच्या तीन पहिलं मांडीवरच्या कारवडी विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. तिन्ही काल एकदम टॉपच्या, तिन्ही कालवडी एकदम टॉपच्या. व्हिडिओमधला जोडा दोन्ही पहिलं कारवडी चार चार दात, दोन्ही पहिलं कारवडी चार चार दात, आठ आठ दहा दहा दिवस बाकी, आठ आठ दहा दिवस, आठ आठ दहा दहा दिवस बाकी. एकदम टॉपचा एबीएसचा जोडा, एकदम टॉपचा एबीएसचा जोडा. दोन्ही कालवडी सडा पारंबीत एक नंबर, दोन्ही कालवडी सडा पारंबीत एक नंबर आहे. दोन्ही जाती गुतीला एक नंबर, दोन्ही जाडोडी जाडजूड, दोन्ही कालवडी जाडजूड, सडा पारंबीत दोन्ही कालवडी एक नंबर. चार चार ठिकाणी सडा वासरांची दोन्ही पण एकदम जाडजूड वासर, जाती गोतीला एक नंबर, टॉपचा एबीएसचा जोडा, एकदम जाडजूड वासर, छत्री वासर आहे दोन्ही पण. सडा पारंबे दोन्ही घ्या खडतड दोन्ही साईड पारंबे एक एक एकच नंबर काढू. पॅचच्या कालवडी दोन्ही पण एकदम पॅचच्या कालवडी जाडजूड. जागा नाही, एकदम व्हाईट ब्युटी टॉपची. साडेपारंबे आठ आठ दस 1500 1500 1500 लिटर पहिले पाचशे चालते दोन्ही पण. थोडा असेच रिटर्न करतो नाही त्याने एकदम टॉपच्या, एकदम टपच्या दोन्ही व्हाईट ब्युटी एकदम टॉपच्या. साडा पारंब्या दोन्ही एक नंबर, दोन्ही साडा पारंब्यात एक नंबर व्हाईट ब्युटी, एक नंबरचा जोडा आहे. हे पहा शेतकरी मित्रांनो, हे पाटील डेअरी फार्ममध्ये एकच नंबर, आपल्या पाटील डेअरी फार्म एकच नंबर टॉपची राणी, चार दात पहिलं कारोड, मांडीवर 15 दिवसाची कच्ची, हे टॉपची राणी, 15 दिवसाची कच्ची कालोड, 15 दिवसाची कच्ची कालोड, एकदम टॉपची राणी, चार दात पहिलं रू, एकदम टॉपचा बच्चा, एकदम टॉपचा 5.5 फुटाची वासराची हाईट, एकदम टॉपची आपल्या पाटील डेअरी फार्म एकदम टॉपची राणी सगळ्या गायात 5.5 फूट वासराची हाईट, एकदम टपचं वासरू. मोरकी सोडा कारोडीची सोडा मोरकी आणि टपची वासरी एकदम नाचखोळा वस्तू आहे, एकदम वाईट, एकदम क्विंग, एकदम टॉपची कारण फेस क्वालिटी बघा, एकदम टॉपचं वासरू, एकदम टॉपचं वासरू. पहिल्यावर चार दात बच्चा, 15 दिवसाची कच्ची कालोड, साडा एक नंबर, 20 लिटर चालू पहिलं चालू चालन, एकदम टपची, एकदम टॉपची, एकदम टॉपची. साडेफूट 5.5 फूट हाईट वासराची, एकदम जाडजूड वासरू, एकदम जाडजूड वासरू. बांधाचे तीन तर काय हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या तीन पहिलूर मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. तिन्ही कालोड एकदम टॉपच्या, तिन्ही कालोड एकदम टॉपच्या. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठीच असलं तिने आपल्या पाटील डेअरी फार्म खरेदी करा. धन्यवाद.